वाळूच्या हवा आणि गाड्या चालतात असा आरोप आंबडचे तहसीलदार आहेत केला बोलताना माझ्याकडे नाही परंतु मी पुण्यात सांगेल जे काही वाळू वाळूबापयाच्या बाबतीमध्ये गैरपदार जे घडत आहेत कडक कारवाईचे निर्देश असून दिलेले आहेत आणि अशा मध्ये ठाकरे गटाचे काही खासदार काही आमदार जे आहेत हे प्रतापराव जाधव त्यांच्या घरी हो डिनर पार्टीला गेले होते तर आदित्य ठाकरे यांनी यावर सांगितले की कोणीही परवानगी शिवाय डिनर पार्टीसाठी कोणाच्याही घरी जाऊ नये कसं आहे आता आम्ही देखील आदित्यजींसोबत दहा वर्ष काम केलं युवा युवासेनेमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना नोकऱ्यांसारखी वागणूक देणं आम्ही कोणासोबत जेवलं पाहिजे काय जेवलं पाहिजे काय खाल्लं पाहिजे कोणाशी बोललं पाहिजे कोणाचं फोन आलं पाहिजे सगळे कंट्रोल ठेवणं आणि आमच्या पलीकडे तुम्ही कोणाचाही विचार करता कामान स्वतःभोवती त्यांनी कधीच विचार केला नाही आणि हा विचार बाळगून हळू शेळू शेवटी त्यांनी बोळंद बाळासाहेबांनी विचार सोडला आणि म्हणूनच आज त्यांच्यावरती वेळ आलेली आहे त्यांच्यावरती किंबहुना आज सिटिंग खात्या त्यांना सोडून जात असतील आणि तर उद्धवनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की त्यांना त्यांचे सहकारी इतके जवळचे सहकारी कसे सोडून जात आहेत कोकणामधील काल आमचे सहकारी राजन चाळवी साहेबांनी देखील काल प्रवेश केला आणि माननीय अजून सोप्तर साहेबांनी देखील आपल्या सर्वांना कालच माहिती देखील दिलेली आहे की ऑपरेशन टायगर हे चालू आहेत आणि किंबहुना आम्हाला समोरना काही लोक अप्रोच देखील होत आहेत आम्हाला आता तुमच्यासोबत काम करायचं आहे आम्ही त्यांच्याकडे जाण्याच्याऐवजी आता ते आता आमच्यापर्यंत येऊन पोहचतायत मला वाटतं हे उद्धव साहेबांच्या लिडरशिपचं फेलियर आहे असं संजय राऊत म्हणाले आणि आता राजन साळींवरती ज्या वेळेला ज्या काही चौकशी चालू होती ज्या काही त्यांच्यावर एन्क्वायरी चालू होत्या तर सुद्धा ते त्यांच्यासोबत थांबले आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांनीच आरोप केले की विनायक राऊतांनी मला पाडलं मग त्यांचेच नेते जग त्यांच्या आंदोलना पाडत असतील तर मला वाटतं ईडी आणि यांच्यावर उल्लेख करायचा त्यांनी स्वतःकडे पाठीकडे झाकून बघावं आणि त्यांच्या काही उद्धवजींच्या आजूबाजूला असलेल्या काही जे काही चार टाळके आहेत त्यांच्यामुळे त्यांचा पक्ष फुटत चालला आहे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे खोटा माणूस असले तो संजय राऊत न मला वाटतं शिंदे समावरती बोलण्याची संदर्भात लायकी राहिली नाही दिल्लीमध्ये फक्त बंगलाच्या बाहेर घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलणं पत्रकार म्हणून त्यांनी आजपर्यंत संपादिका केली परंतु कधीच तळागळात जाऊन आणि कधी योजना वाढवण्याचा प्रयत्न केला नाही शिंदे साहेब हे अगदी रिक्षावाल्यापासून त्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले स्वतःच्या मेहनतीने पोहोचलेले आहेत म्हणून मला वाटतं संजय राऊतांनी शिंदेसाहेबांवरती बोलू नये धन्यवाद